नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by सेव्हनच्या crime रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. माणूस हा प्राण्यापेक्षाही हिंसक झाल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली असून काकानेच आपल्या चार वर्षाच्या पुतणीवर अत्याचार केल्याच्या घटनेनं मानवतेला काळीमा फासला गेलाय. या चिमुकलीची अकोला सर्वोपचार रुग्णालयात मृत्यूशी झुंज सध्या सुरू आहे.
पेशेंट को अभी तो हमने देखा है, अभी she is doing better, मतलब अभी बेहतर हो रही है. थोड़ा सा उसको दर्द तो ऑब्वियसली रहेगा क्योंकि बहुत ही बुरी तरीके से आ, उसका हालत था. अभी स्टिचेस मैंने आज मॉर्निंग में ही देखे हैं, वो काफ़ी अच्छे हैं अभी, लेकिन हम लोग उसको पाँच दिन का एंटीबायोटिक का कवरेज रखेंगे और देखते हैं how she recovers.
Madam, stitches कितने हैं?
स्टिचेस ऐसे काउंट तो नहीं कर सकते, लेकिन बहुत ही सारे हैं, मतलब पूरा अंदर तक बहुत ज़्यादा ख़राब हो रखा था, बाहर तक भी पूरा उसको टियर हो रखा था, वो सारे स्टिचेस लिए गए हैं.
तर बुलढाण्यातील एका चार वर्षीय चिमुकलीवर एकवीस वर्षीय तरुणाने अत्याचार केलाय. या पीडित चिमुकलीवर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजून येत आहे. तर या चिमुकलीला जवळपास चाळीस टाके लागल्याचं देखील सांगण्यात येते. दरम्यान अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी यांनी रुग्णालयात जात पीडित मुलीच्या कुटुंबियांची विचारणा केली. हे अत्याचाराचं प्रकरण अतिशय गोपनीय ठेवण्यात आलं आहे. पीडित मुलीची प्रकृती सुधारणा व्हायला जवळपास दीड महिना लागणार असल्याचं डॉक्टरांनी यावेळी सांगितलं.
हे आदिवासी समाजातील एक छोटी चार वर्षाची चिमुरडी आहे. तिच्या जवळच्या नातेवाईकांनी तिच्यावर बळजबरीनं अत्याचार केला. गाईला चारा आणण्याच्या निमित्तानं तो घेऊन गेला आणि बावीस की एकवीस वर्षाचा जो हैवान नराधम आहे त्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले. प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मी तिच्या आईवडिलांना भेटलो. आईवडील अत्यंत साधं कुटुंब आहे. त्यांना माहीत नव्हतं तो, त्यांनी सांगितलं की आमच्याच परिवारातला तो आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो. पण चार वर्षाच्या चिमुरडीचा जर आकांत आणि आक्रोश बघितला तर ती भयंकर आहे. म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही, इतकी भयंकर परिस्थिती आहे. शेवटी आरोपी अटक झाल्याचं कळतं आहे. मात्र तीन आणि चार वर्षाचे चिमुरडे जर अशा हैवानाचा शिकार होत असतील तर मला असं वाटतं की फार दुर्दैवाची बाब आहे. या आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे आणि मी गृहमंत्र्याकडे महाराष्ट्राची अशी मागणी करतो की जो नराधम आहे एकवीस वर्षाचा, जो मध्य प्रदेशमधून पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली, त्याला फासावर चढवा चढवा. एकतर मग असे नराधम परत जन्माला येऊच नये, तर अशा नराधमाचं जागीच एन्काउंटर करण्याचे आदेश हे महाराष्ट्राच्या गृह विभागानं द्यावे अशी विनंती मी देवेंद्रजींना करतो.
दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून या घटनेवर आमदार मिटकरींनी तीव्र संताप व्यक्त केलाय आणि आरोपीचा एन्काउंटर करण्यात यावा अशी थेट मागणी देखील मिटकरांनी यावेळी केली आहे. आधी मित्राच्या एटीएम मधून पैसे काढले, नंतर मित्राचीच हत्या केली अशी धक्कादायक घटना आता मुंबईतून समोर आली आहे. तर नवी मुंबई येथील रबाळे एम I D C परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एटीएम मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झालाय. यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली आहे. यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर आणि दीपक बिंड या यांना रबाळे एम I D C पोलिसांनी अटक केली आहे.
सर, रबाळे एम I D सीमध्ये हत्या झालेली होती, काय नेमकं कारण?
सदर हत्येच्या मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयत नामे मनोज बिंद हा मिसिंग झाल्याबाबत पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता. दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयत इसमाची बॉ बॉडी मिळालेली आहे. त्या स त्या सदर ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी I Galve आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली, बॉडी तिथे भेटली आम्हाला. सदर बॉडी डिकम्पोज झाली असं ओळख पडत नव्हती. ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले पी एम करता. त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक होते त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली. त्यावेळी त्यांनी ती मयत बॉडी ओळखली की ते आमचं मिसिंग मिसिंग मुलगा मय मनोज बिंदच आहे असं निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन एस एकशे तीन ऑब्लिक कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला होता. सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कव्हर करून सी डी आर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले. त्या आरोपीचे नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद, हे त्याचे मैताचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये त्या आणून चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
त्यामुळे का मर्डर केला, काय रिझन सांगितलं?
चौकशी चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता. मैताचे पैसे ए टी एममधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले, त्याचे परस्पर काढले, ते माहीत मनोज बिंद यास माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या घडवून आणलेली आहे.
तर सांगलीमधील जत तालुक्यातील एका गावामध्ये चार वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्याचा खळबळजनक प्रकार समोर आला असून संशयित आरोपीला सध्या अटक करण्यात आली आहे. तर जत येथील करगणी या गावांमध्ये एका चार वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय.
घरच्यांनी सांगितल्यामुळं काही स्वतः गावात गेले, त्या मुलीचा शोध गावकऱ्यांच्या मदतीने घेण्यात सुरू करण्यात आला आणि तपासाच्या दृष्टिकोनातून जी तात्काळ पावलं उचलणं होती ती सुरू उचललेली होती, तपास सुरू केला होता. शवविच्छेदन करण्यात आलं आणि उमदी पोलीस स्टेशन इथं गुन्हा नंबर सव्वीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम त्या घटनेनंतर गावामध्ये आम्ही तात्काळ गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, जबाबदार नागरिक यांची बैठक त्या ठिकाणी बोलवली. त्या शांतता समितीच्या मिळावी तर त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. यामध्ये माझं सर्व नागरिकांना हे आव्हान असेल की का या विषय या दृष्टिकोनातून
तर शेजारीच राहणाऱ्या आरोपीने मुलीला खाऊ देण्याचा बहाणा करून मुलीवरती लैंगिक अत्याचार केलाय. मुलीचा खून केल्यानंतर आरोपीने स्वतःच्याच घरामध्ये एका पत्र्याच्या पेटीमध्ये त्या मुलीचा मृतदेह लपवून ठेवल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते. तर काल दिवसभर पोलीस आणि गावकरी शोध घेत होते आणि या शोध मोहिमेत संशयित आरोपी देखील उपस्थित होता.
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला, त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.
अल्पवयीन म्हणजे पीडित महिलांचे किंवा मुलींचे फोटो.
संशयित आरोपी त्याच्या हालचाली या संशयास्पद वाटू लागल्यानंतर पोलिसांनी त्याला तात्काळ अटक करून त्याची कसून चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. तर संशयित आरोपी त्याच्यावरती दोन हजार सोळा मध्ये लैंगिक अत्याचार आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होता. तीन वर्ष तो सांगली कारागृहामध्ये होता. आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा ही होण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जाणार आहे अशी विनंती देखील न्यायालयात करण्यात येणार आहे. तर अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी दिली आहे.
असे जे करते त्यांच्यावर.
या या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by सेव्हनच्या crime report. नवा भारत नवा विचार.